नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे झणझणीत असा खर्डा, हिरव्या मिरचीचा, ताज्या मिरच्यांचा खर्डा आहे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, कमीत कमी साहित्यात होते आणि बरेच दिवस झाला दिवाळीचं गोडधोड खाऊन खूप कंटाळा आला असेल तर असा झणझणीत खर्डा खायची खूप इच्छा होते आणि छानही लागतो असा ताज्या मिरच्यांचा असेल तर. तर सर्वात आधी तर मी मिरच्या तोडून घेतल्या होत्या आणि त्या आता एका भांड्यामध्ये घेतलेत आणि त्याचे जे देठं आहेत तर ते काढून घ्यायचेत. तर सर्व मिरच्यांचे देठं आहेत तर ते मी काढून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मिरच्या आहेत तर त्या स्वच्छ धुवून घ्यायचेत. तर बघू शकता तुम्ही, अगदी ताज्या मिरच्या असल्या ना की देठं पण आहेत तर ती पटकन अशी निघाले जातात, निघून जातात. तर ऑलमोस्ट सगळ्या मिरच्या आहेत तर त्याचे देठं काढून झाले. तर साधारणतः 30 ते 35 मिरच्या घेतलेत मी आणि त्या एका मोठ्या भांड्यात घ्यायचेत, त्या स्वच्छ धुवून घ्यायचेत 2-3 वेळेला. तर अगदी चांगल्या ताज्या घरच्या मिरच्या आहेत, त्याला कोणत्याही प्रकारचं औषध वगैरे मारलेलं नाही आहे. तर अशा या टेस्टी मिरच्या आहेत. तर सर्व जे मिरच्या आहेत त्याचे मीडियम साईजचे तुकडे करून घेते जेणेकरून ते चांगले भाजले जातील तव्यावर. तर सर्वात आधी तर एक वाटीभर शेंगदाणे घेतलेत. तर मी हे काळ्या तव्यावर करणार आहे, त्याची टेस्ट खूप छान येते. कढईमध्ये काळ्या केला तरी पण चालेल, लोखंडी कढईमध्ये. तर शेंगदाणे भाजून घेतले, त्याच्यानंतर जे मिरच्यांचे तुकडे केले होते तर ते टाकलेत. ते पण आपल्याला चांगले त्याचा रंग जो आहे त्याच्यावर काळे डाग येईपर्यंत आपल्याला त्या भाजून घ्यायच्यात मिरच्या. त्याचा तिखटपणा पण कमी होतो आणि खरडा पण चवीला खूप छान लागतो. तर बघू शकता तुम्ही, थोडंसं तेल टाकलं होतं मी नंतर आणि तेलावर परत एकदा चांगल्या भाजून घेतलेत. साधारणतः एक 2-3 मिनटं इतकं भाजून घ्यायचं आहे. या मिरच्या भाजतानाच तुम्ही जिरं ॲड केलं तरी पण चालेल, पण मी नंतर फोडणीमध्ये टाकलं होतं. तर जिरं याच्यावर भाजलं तरी पण त्याची टेस्ट खूप छान येते. तर बघू शकता तुम्ही, मिरच्या आता बऱ्यापैकी चांगल्या भाजलेल्या आहेत. तर 8 ते 10 लसूण पाकळ्या आहेत त्या पण त्याच्यामध्येच टाकलेत आणि त्या पण थोड्याशा परतून घेणार आहे मी. आणि हे खलबत्त्यामध्ये कुटून पण छान लागतो, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करून मिक्सरवर थोडंसं जाडसर अशी भरड करून घेणार आहे. तर पल्स मोडवरती आपल्याला ते कमी जास्त करत चालू बंद करत आपल्याला त्या थोड्याशा जाडसर अशा भरडून घ्यायचेत, कारण एकदम बारीक असा जो खरडा आहे तर त्याची टेस्ट खूप छान नाही लागत. थोडंसं जाडसर असेल तर ते नंतर परत आपल्याला तो खरडा जो आहे तर तो परतून घ्यायचा आहे.
तर मिरची आणि लसूण आहे तो घेतला आहे आणि त्यानंतर शेंगदाणे जे आहेत भाजलेले एक वाटी शेंगदाणे, तर ते पण त्याच्यामध्येच घेतलेत. आणि त्यानंतर मीठ आहे तर मीठ चवीपुरतं ॲड करायचं आहे. आणि हे सर्व जे मिक्सचर आहे तर ते पल्स मोडवर आपल्याला चालू बंद करत मिक्सरवर जाडसर असं ते कुटून घ्यायचं आहे, भरडून घ्यायचं आहे. आणि खलबत्त्यामध्ये पण त्याची टेस्ट खूप छान येते खलबत्त्यावर कुटल्यानंतर. तर हे थोडंसं खरडा जास्त होता त्यामुळे मी खलबत्त्यामध्ये अशा सगळ्या ज्या मिरच्या आहेत तर त्या बसल्या नसत्या म्हणून मी ते मिक्सरवर थोडंसं फिरवून घेतलं आहे. आणि बघू शकता तुम्ही, तेल घ्यायचं आहे परत तव्यावर आणि जिरं राहिलं होतं मग अशी टाकायचं, त्यामुळे मी ते जिरं आता फोडणीमध्येच टाकणार आहे. आणि तेलावर असं खरपूस आणि असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला जो खरडा आहे तर तो परतून घ्यायचा आहे. तर तेल साधारणतः 1-1.5 चमचा इतकं तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं फुललं की जे खरडा आहे वाटलेला तर तो ॲड करायचा आहे. आणि थोडासा याला वेळ लागतो क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला परतून घेण्यासाठी. तर क्रिस्पी झाल्यामुळे त्याचा तिखटपणा पण कमी होतो आणि तो खरडा खाल्ल्यानंतर त्याचा त्रासही होत नाही. अगदी सर्वजण खाऊ शकतील असा हा खरडा आहे. तर बघू शकता तुम्ही, जिरं चांगलं फुललं आहे, त्यावर जे वाटलेली जाडसर वाटलेलं खरडा आहे तर तो टाकला आहे. आणि साधारणतः एक मंद गॅसवर आपल्याला अर्धा तास तरी जवळपास लागतो याला पूर्ण कुरकुरीत होण्यासाठी. आणि त्याचा रंग पण थोडासा बदलला जाईल आणि छान टेस्टी असा खरडा जो आहे. तर बरेच दिवस झाले दिवाळीचं सगळं आपण गोडधोडच खातो आणि ते गोड गोड खाऊन खूप कंटाळा येतो. तर असं काहीतरी चमचमीत आणि तिखट झणझणीत असेल तर जेवणाची मजा काही औरच असते. तर मिरच्या पण आहेत तर त्या ताज्या मिरच्या असल्यामुळे त्याची खरड्याची चव आहे तर ती खूप छान येते. तर याच्यामध्ये आपण मिरच्या कुटताना थोडीशी कोथिंबीर टाकली तरी पण त्याची चव खूप छान येते. तर मी अगदी साध्या सिंपल मोजक्याच साहित्यात बनवलेली आहे रेसिपी ही. तर परतण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, जितका जास्त परतेल ना तितका तो छान खरपूस होतो आणि क्रिस्पी पण होतो. तर अशी ही खरड्याची रेसिपी आहे. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता चमचमीत असा खरडा तयार आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.